खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला महिलांची अलोट गर्दी, महिलांनी एकत्र यावे हा उद्देश, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळींचे प्रतिपादन. लाडकी बहीण योजनेचे संकल्पक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असून त्यांनीच योजना कार्यान्वित केली. लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ असल्याने या योजनेचा महिलांना काय फायदा झाला याची माहिती घेण्यासाठी मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असल्याचे भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी सांगितले. नवरात्र उत्सवात महिलांनी एकत्र यावे या मुख्य उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाभरात होत असल्याची माहिती त्यांनी दिली. वावोशी येथे भाजपच्या खालापूर तालुका मंडळ विभागाच्या वतीने महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याने आयोजकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, सनी यादव, नागेश पाटील, रवींद्र पाटील, भरत महाडिक, सुजाता दळवी, श्वेता मनवे, निकिता हेलंडे, वत्सला मोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते.
महिला भगिनी ज्या आहेत त्या महिला भगिनी या नवरात्राच्या उत्सवामध्ये सगळ्या जणी एकत्रित येतील आणि एकत्रित आल्यानंतर सगळ्या जणी एकदम चांगल्या पद्धतीने खेळ खेळतील आणि वेगवेगळी बक्षिसं ही आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इथे ठेवलेली आहेत. त्या सगळ्या बक्षिसांचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आज मगाचपासून सगळ्यांनी उल्लेख केला आणि आपल्या बॅनरवर पण उल्लेख आहे, लाडक्या बहिणीचा देवाभाऊ. आज हा जो योजना जी आहे, हा जो विषय महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चर्चेला जातोय, तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये ही जी योजना लागू झालेली आहे, योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातल्या लाखो भगिनींना जो होतोय, त्याच्या पाठीमागची महाराष्ट्रातली संकल्पना खरी म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची संकल्पना आहे.
भारतीय जनता पार्टी आयोजित खेळ पैठणीचा तसेच लाडकी बहीण योजना यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आज आपण बघितलं की आज ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद महिलांचा मिळालेला आहे. आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेमधून ज्या महिलांना जो त्यांना लाभ भेटलेला आहे त्याच्यामधून आपण त्या महिलांनी कसं व्यवसायात उतरावं आणि त्या पैशाचं कशा पद्धतीने नियोजन करावं याबद्दल थोडीफार माहिती सांगितलेली आहे. आणि ज्या महिला व्यवसाय करू इच्छितात त्यांना आपण सोबत घेऊन आम्ही स्वतः ट्रेनर अरेंज करणार आहोत आणि ते ट्रेनर गावोगावी त्यांच्यापर्यंत पोहोचवून आपण जसं की फिनेल, लिक्विड, हँडवॉश असे व्यवसाय आम्ही चालू करण्याच्या प्रयत्नात आहोत.
या कार्यक्रमाला भाजपा रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत विधानसभा संघटक किरण ठाकरे, अश्विनी पाटील, संदीप पाटील, रवींद्र मोरे, विकास रसाळ, प्रवीण मनवे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.